मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
गाडी इथून निघू शकत नाही.
नाही, निघू पण नका, अजिबात जाऊ नका.
नाही नाही, आम्ही हॉटेलमध्ये सुरक्षित आहेत, पण कर्फ्यू जोपर्यंत हटत नाही तोपर्यंत आम्हाला इथून काही निघता येणार नाही.
मी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काल बोलणं झालंय
आणि इथं कसं आहे, हा हा हा
आणि त्यांच्याकडे तुमची नावं पाठवतो मी.
बरं बरं बरं. आणि फक्त जर
मुख्यमंत्री मुख्यमंत्री स्वतः लक्ष देतील.
बरं बरं, फक्त काय आहे, प्रॉब्लेम काय होऊ शकतो, जर ही कर्फ्यू चार पाच दिवस लांबली तर मग आर्मीकडे एक रिक्वेस्ट करून, बाबा आमची ही गाडी आहे, हिला तुम्ही परवानगी द्या जायला, असं म्हणून आम्ही
हो, ते होईल. तुम्ही एक दोन दिवस जा, अजून दोन दिवस शांत राहा, कारण तुमच्याच भागात जास्त गडबड आहे ती.
हा हा चालेल चालेल.
मंदिराच्या परिसरामध्ये जास्त त्रास आहे, धोका आहे.
हा,
आणि काही वाटलं अर्जंट तर तुम्ही मला फोन करा.
आणि आम्ही एम्बसीशी सुद्धा संपर्क केला. आपला भारतीय दूतावास आहे ना इथे, ते जवळच आम्ही राहतोय काठमांडूला.
हो हो हो,
ज्याची घटना घडते त्याच्या अगदी जवळ आहेत आम्ही.
काठमांडूला. हा हा,
पशुपतीनाथांच्या त्या मंदिराच्या अगदी जवळ आहे ते.
बरोबर.
आणि आमचं हॉटेल सुद्धा ती जवळ आहे एकदम. आम्ही सगळ्या गोष्टी ह्या जवळून बघितल्यात. तसं आम्हाला काही धास्ती नाही किंवा आम्हाला काही इजा नाही त्याची, पण इथला मुक्काम आमचा वाढतोय. ऑलरेडी आमचा दोन दिवसाचा मुक्काम वाढला, हॉटेलमध्ये आहोत, त्याच्यामुळे काही काळजी नाही.
आता आता बाहेर पडू नका, तिथंच थांबा.
जर कर्फ्यू वाढला,
पण आवाज कमी जातो.
हा ठीक आहे, कर्फ्यू वाढला तर फक्त आर्मीशी बोलून थोडस तुमच्या मार्फत जर झालं तर आपली गाडी लवकर रिलीज.
करतो करतो मी ते
ओके ओके ओके, धन्यवाद साहेब.
करतो मी.
Okay okay.
मुरबाडच्या मातीतील मराठी तरुण चंद्रकांत भास्कर पष्टे यांनी सियाग्रीन क्रिएशनच्या माध्यमातून उंच भरारी घेतली आहे. केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता गोवा राज्यात ही आपल्या लँडस्केपिंग गार्डन कामाने त्यांनी भुरळ घातली. आपल्या जागेला निसर्गासह सौंदर्याची अप्रतिम भेट, लँडस्केप डेव्हलपिंगची परिपूर्ण सेवा देऊन सुमारे पाच हजार विविध कामे केली आहेत. सियाग्रीन क्रिएशनच्या माध्यमातून चंद्रकांत पष्टे यांनी लँडस्केपिंग गार्डन आणि स्टोन, स्विमिंग पूल आणि आर सी सी वर्क, कारंजे आणि धबधबे, नदीचे दगडांचे सुशोभीकरण, विविध प्रकारचे फळझाडे व फुलझाडे, बांबूकाच लाकडी घराची रचना, polyhouse design, compound wall design, मुलांना खेळण्यासाठी साहित्य पुरवणे, बागेत विविध प्राण्यांचे प- पुतळे बसवणे, आकर्षक डिझाईनचे जलतरण तलाव उभारणे, बागेची विविध साधने आणि यंत्रपुरवठा, उभ्या आणि टेरेस बागकामे केली आहेत. ग्राहकांच्या लँडस्केपिंग कामाबाबतच्या अभिनव संकल्पनेतील दर्जेदार आणि सर्वांगीण डिझाईन प्रक्रिया पूर्ण करून हिरवाईने पृथ्वी नटवणे हे उद्दिष्ट असल्याचे सियाग्रीन क्रिएशनचे चंद्रकांत पष्टे यांचे स्पष्ट मत आहे.
काम काचकोली, रा तालुका मुरबाड. अ, सिया ग्रीन क्रिएशन या नावाने माझा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये मी गार्डनची कामं, स्विमिंग पूलची कामं, इरिगेशनची कामं, लहान मुलांची अ, खेळणे खेळण्याची खेळण्यासाठी जे लागणारे इक्विपमेंट आहेत ते, vertical garden, podium garden, tree shifting, lawn या प्रकारची कामं करत आहे. ही कामं मी ऑल महाराष्ट्रामध्ये कामं करत आहे. तरी या क्षेत्रामध्ये आतापर्यंत आम्ही साडेचार हजारच्या आसपास कामं केलेली आहेत व लँड गार्डनची कामं. तसेच स्विमिंग पूल आतापर्यंत आमचे एक्कावन्न स्विमिंग पूल झालेले आहेत, तेही सक्सेसफुल. आता करंटली आमचे चार ते पाच कामं चालू आहेत. तर या रिलेटेड तुमच्याकडे कोणती कामं असतील तर नक्की संपर्क करा. संपर्क नंबर.